आज आपण बनवणार आहे दही वडा सोबतच सांबार वडा. यासाठी मी उडदाची डाळ रात्रीला भिजू घातलेली सहा ते सात तास आणि मला सकाळी बनवायचं होतं, तर मी असं दोन मिरच्या घेतल्या, डाळ छान धुवून साईडला काढून घेतली, दोन मिरच्या घेतल्या, जरा आल्याचा तुकडा घेतला डाळमध्ये बारीक करायला आणि डाळ छान अशी साईडला धुवून आधीच ठेवून द्यायची, कारण यात पाणी राहायला नको. खूप कमी पाण्यात ही डाळ बारीक करावी लागते, कारण याचं मिश्रण फारसं पतलं व्हायला नको, घट्टसरच असायला पाहिजे म्हणून. आणि मी संपूर्ण मिश्रण छान असं बारीक करून घेतलं, जितकी डाळ होती माझ्याकडे तितकं. आणि मिश्रण बारीक करून घेतल्यानंतर यात मीठ घातलं. दुसरं मी काहीच असं यात ॲड केलं नाही, फक्त स्टार्टिंगला दोन मिरच्या, आल्याचा तुकडा आणि मीठ इतकंच. दुसरं काही तुम्हाला वाटल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार काय ॲड करायचं करू शकता, पण मी हेच बनवताना हेच मोस्टली यात जातं. आणि हे जे मिश्रण आहे हे एकाच दिशेला सात ते दहा मिनिट छान असं घुमवून घ्यायचं, फेटून घ्यायचं. याने होतं असं की मिश्रण एकदम हलकं होऊन जातं, यात हवा भरल्या जाते, म्हणून एकाच डायरेक्शनला छान घुमवायचं. क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज नाही करायचं, नाहीतर ते होणार नाही. एकाच दिशेला घुमवून घ्यायचं. आणि आपल्याला कसं कळणार की मिश्रण झालं आहे, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात जरा मिश्रण टाकून बघायचं. याने होतं असं की जो जे आपण पाण्यात टाकतो ते असं वरती तरंगायला लागतं, म्हणजे तुम्हाला समजूनच जाईल. मी ते शूट नाही करू शकले व्यवस्थित. आणि मी सोबतच कढई ठेवून घेतली होती. मीडियम फ्लेमलाच तळायचं. मी सगळे वडे असे तळून घेतले. ॲट अ टाइम मी जितकं तेल घेतलं होतं त्याच्यानुसार सात आठ असे वडे एका एका वेळेला दोन तीन घाण्यामध्ये सगळे तळून घेतले. वडे तळत असताना मी साईडच्या गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे. पाण्यामध्ये जरा मीठ घातलं. हे यासाठी केलं आहे की आपल्याला जे दही वड्यासाठी वडे लागणार आहे ते पाण्यामध्ये दहा मिनिट डीप करून ठेवावं लागते मिठाच्या पाण्यात, म्हणून मी ते साईडला जे भांडं ठेवलं आहे त्यात पाणी आणि मीठ घालून घेतलं. त्याला पाच ते सात मिनिट छान पाणी गरम होऊ दिलं, एकदम उकळी पण नाही येऊ द्यायची आणि फारसं असं कोरमं पण नको राहायला. आणि नंतर गॅस त्याचा बंद केलं आणि जितके वडे मी दही वड्यासाठी घेणार होते तितके संपूर्ण वडे मी त्यात टाकून संपूर्ण वडे त्यात मी टाकून घेतले. आणि बाकीचे जे मिश्रण माझ्याकडे राहिलं होतं त्या मिश्रणासाठी मी जे मला सांबार वड्यासाठी वडे लागणार होते ते पण मी संपूर्ण काढून घेतले. वडे बनवते वेळी फ्लेम लो पण नाही ठेवायचा आणि मिडियम मिडियम ठेवायचा, हाय पण नाही ठेवायचा, जेणेकरून वडे कच्चे पण नको राहायला आणि जास्त भाजायला पण नको. तर मीडियम फ्लेमला छान असे बनतात. मी संपूर्ण जितकं मिश्रण होतं तितकं मिश्रणाचे छान असे वडे रेडी करून घेतले आणि मग माझे वडे रेडी झाले. दही वड्यासाठी मी एक भांडं घेतलं, त्यामध्ये दही काढून घेतलं. यात मी फारसं काही ॲड केलं नाही, दही घेतलं आणि जरा जितकं दही आहे त्याच्यानुसार जितकी तुम्हाला साखर आवडेल, माझ्या हाताने जरा जास्त झाली, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, अशी साखर घालून घेतली आणि मीठ घातलं. तुम्ही साध्या मिठाच्या ऐवजी काळं मीठ इथं वापरू शकता, पण मी साधंच घातलंय. आणि जे दहा मिनिट आपण पाण्यामध्ये वडे डीप करून ठेवलेले त्याला असं हलक्या हाताने पिळून घे, कारण पाण्यामध्ये आपण जेव्हा वडे टाकतो तेव्हा ते वडे पाणी हे करून घेतात, ऑब्झर्व करून घेतात, म्हणून ते हलक्या हाताने पिळून असं संपूर्ण पाणी त्यातलं काढून घ्यायचं. आणि मी संपूर्ण वडे असे पिळून इथं साईडला केले. या पद्धतीनं माझे इथं दही वडे खायला रेडी झाले. दही पण रेडी आहे आणि वडे सुद्धा रेडी आहेत. आता मला बनवायचं आहे सांबार, कारण वडे तर सुके आहेत माझ्याकडे. तर सांबारासाठी मी डाळ लावून घेतली, तुरीची आणि मुगाची मिक्स थोडीशी डाळ लावली. जिरा, मोहरी, कढीपत्त्याचा मी इथे तडका दिला. आणि सांबारमध्ये मी फारसं काही ॲड केलं नाही आहे. एक मिरची घेतली, दोन लसणाच्या कड्या टाकल्या, एक लाल मिरची घेतली, टोमॅटो घेतला आहे आणि गाजर आणि एकच वांगं घेतलं एकच वांगं घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात व्हेजिटेबल यूज करू शकता. माझ्याकडे जे जे अवेलेबल होतं मी ते सगळं यात थोडंच असं घालून घेतलं, जे जे मला आवडते ते सगळं माझ्या आवडीनुसार. आणि नंतर मग मी यात मसालेसुद्धा घरचेच यूज केले आहेत, एक्स्ट्रा असं काही मसाला यूज केला नाही. जे मी डेलीच्या भाजीमध्ये वापरते तेच मी मसाले यात टाकून घेतले. चवीनुसार मीठ घातलं, हळद टाकली थोडी आणि मिरची पावडर, धनिया पावडर सोबतच रेग्युलर जो मी मसाला यूज करते तो घालून घेतला. बाकी असं दुसरा मसाला तुम्हाला वाटल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण मला सिम्पलच बनवायचं होतं म्हणून मी घरगुती जे रेग्युलर यूज करते तेच मसाले घातले. आणि छान याला पाच ते दहा मिनिट मिडियम फ्लेमवर होऊ दिलं आणि असं फायनली माझा सांबार रेडी. सांबार पण रेडी, सांबार वडे पण रेडी आणि दही वडे पण ready. Thank you for watching.